माझी लाडकी बहीण योजना जेव्हापासून मित्रांनो ॲप सुरू झालेला आहे तेव्हापासून अनेक जणांनी आपापले फॉर्म भरून घेतलेले आहेत. तर अनेक जणांनी अनेक महिलांचा फॉर्म आपल्या मोबाईलवरून भरून दिलेला आहे, म्हणजे एक चांगली बात आहे. तर सर्वांनी हेल्प करायचं आहे, सर्व माता बहिणींना त्यांचे अर्ज भरून द्या. ओके, तर बघा, जेव्हापासून ॲप सुरू झालेला आहे तेव्हापासून पटापट अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता आपल्याकडे अपडेट आलेलं आहे, नवीन ॲप अपडेट झालेला आहे मित्रांनो. पुन्हा नारी शक्ती दूत हे ॲप पुन्हा अपडेट झालेले आहेत. अनेक मित्रांनो यामध्ये आता चेंजेस झालेले आहेत. आता पुन्हा नव्याने अर्ज भरता येणार आहे. असे अनेक डाऊट आहेत तुमचे, सर्व डाऊट क्लिअर होणार आहेत या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. सर्वांनी या व्हिडिओला आत्ताच लाईक करा. तुम्ही जरी चॅनलवर नवीन असाल तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चला, काय माहिती आहे तुम्हाला मी सांगतो. बघा, माझी बहीण योजनेचे पैसे 1500 रुपये तुम्हाला मिळतील. तर कोणतं बँक पाहिजे त्यासाठी, तसेच प्रतिमहा किती पैसे भेटतील, 1500 की 3000, तर अनेक डाऊट आहेत. तसेच आता नवीन फॉर्म भरता येणार का, आमचा फॉर्म पेंडिंग आहे, पेंडिंग फॉर्म आता डिलीट करून नव्याने फॉर्म भरता येणार आहे. अनेक समस्या आहेत, सर्व सांगतो. कागदपत्रांबद्दल तुम्हाला सर्व काही माहीत आहे, त्याबद्दल मी पुन्हा यामध्ये बोलणार नाही. मित्रांनो, जरी तुम्हाला 1500 रुपये हवे असतील तर या योजनेचा लाभ घेणे खूप गरजेचे आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जो फॉर्म आहे मित्रांनो, हा जो फॉर्म आहे ॲपमध्ये दिलेला, हा व्यवस्थितपणे भरायचा आहे. त्यामध्ये तुमचा अकाउंट नंबर त्यामध्ये मित्रांनो चूक होता कामा नये, कारण अकाउंट नंबर जरी व्यवस्थित असेल, कारण अकाउंट नंबरवरतीच ते पैसे येणार आहेत तुमचे 1500 रुपये. आले लक्षात? आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचा एक प्रश्न अजून आहे, जो डाऊट आहे महत्त्वाचा, तो म्हणजे 3000 मिळतील की 1500? एक बाई म्हणजे एक महिला यांना 1500 रुपये मिळतील. म्हणजे समजून घ्या, घरात एक विवाहित स्त्री आहे आणि अजून एक अविवाहित मुलगी आहे, अशा दोघांना पकडून 3000 रुपये मिळतील. दोघांना पकडून 3000 मिळतील. आलं लक्षात? म्हणजे एका महिलेस 1500 रुपये मिळतील मित्रांनो. तर हे कन्फ्युजन दूर करून टाका की 3000 मिळतील की 4000 मिळतील, कारण अनेक जण डोकं खात होते. 1500 रुपये मिळतील, आलं लक्षात, एका जणाला. सो हा डाऊट तुमचा क्लिअर झाला. त्यानंतर आता तुमचा महत्त्वाचा डाऊट आहे की नव्याने आता फॉर्म भरायचा आहे का, नव्याने फॉर्म भरायचा आहे का? कारण थांबा, तुम्हाला याबद्दल मी तुम्हाला क्लिअर सांगतो. तर जो काही फॉर्म आहे हा फॉर्म आता ॲपवरती हा जो फॉर्म आहे हा पुन्हा नव्याने भरता येईल का आणि नव्याने का भरता येईल आणि महत्त्वाचं म्हणजे याबद्दल का विचारत आहे, कारण अनेक जणांचा फॉर्म हा पेंडिंग आहे, राईट. तुमचा फॉर्म पण पेंडिंग असेल तर व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. ज्यांचा फॉर्म पेंडिंग आहे त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती, तुमचा फॉर्म जो आहे तो सक्सेसफुल होणार आहे, हा व्हिडिओ पहिले पूर्ण बघा. तर बघा, तुम्ही जरी फॉर्म भरला असेल तर अनेक जण तुम्हाला सांगत आहे आता की नवीन फॉर्म आलेले आहेत, ॲप नवीन अपडेट करून नव्याने आता फॉर्म भरता येणार आहे, कारण पहिले फॉर्म हे चालणार नाहीत, जे फॉर्म पेंडिंग राहिलेले आहेत ते कधीच सक्सेसफुल होणार नाहीत. असे अनेक मित्रांनो जे कन्फ्युजन आहेत आणि जे अफवा आहेत त्या पसरत आहेत, त्यामुळे त्या अफवांवरती कुठलाही तुम्ही विश्वास ठेवू नका. तुमचा फॉर्म भरलेला आहे ना, आता अनेक महिला पण असतात, काही महिला सांगतात की माझा महिलामध्येच ही चर्चा होते की मी एक नवीन फॉर्म भरला आहे तो भरावा लागणार आहे, तुमचे डॉक्युमेंट चालणार आहे, असं महिला महिलांमध्येच कन्फ्युजन करत आहे. तर तसं करू नका. माता बहिणी यांना रिक्वेस्ट आहे की तुम्ही कुठलंही टेन्शन घेऊ नका. ही जी शासनाने योजना बनवलेली आहे या योजनेमध्ये सर्वांना सामावून घेतलं जाणार आहे, त्यामुळे तुम्ही कुठलंही टेन्शन घेऊ नका. तुमचा फॉर्म 100% सक्सेसफुल होणार आहे. आणि ज्यांचा फॉर्म आता पेंडिंग आहे, तो सक्सेसफुली होणारच आहे. त्यासाठी 2, 4, 5 दिवस जे लागतील ते लागतील मित्रांनो. आणि अजूनपर्यंत सर्वांचाच फॉर्म पेंडिंग आहे, तुमचा एकटाचच नाही, सर्वांचाच फॉर्म पेंडिंग दाखवत आहे, त्यामुळे त्यामध्ये तुम्ही टेन्शन घ्यायचंच नाही. आलं लक्षात? सर्वांचा फॉर्म पेंडिंग आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे नवीन फॉर्म भरला जाणार आहे तर कुठलाच नाही मित्रांनो. तुम्ही जो पहिला फॉर्म भरलेला आहे ना, ज्या दिवशी तुम्ही पहिलाच फॉर्म भरलेला आहे म्हणजे तेव्हा ॲप जे आहे ते अपडेट पण नव्हतं, तेव्हा जो फॉर्म तुम्ही भरलेला नाही तो पण चालेल मित्रांनो. फक्त तुमचा फॉर्म हा पेंडिंग दाखवत असेल तर टेन्शन घेऊ नका, वेट करा, तो फॉर्म तुमचा ॲटोमॅटिकली होऊन जाईल बरोबर सक्सेस. ओके, तर याबद्दल तुम्ही कुठलंही टेन्शन घेऊ नका. फक्त तुम्ही जे कागदपत्र आहेत ते फक्त व्यवस्थित टाकलेलं आहे का ते तुम्हाला बघणे खूप गरजेचे आहे. आणि तुम्हाला माहीत असेल, तुम्ही फॉर्म भरताना ते बघितलं असेल, तर तुमचे डॉक्युमेंट्स वगैरे जरी व्यवस्थित असतील तर तुमचा फॉर्म हा सक्सेसफुल होऊन जाणार आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका आणि नव्याने तुम्हाला कोणताही फॉर्म भरण्याची गरज नाही. तुम्ही जो पहिले फॉर्म भरला आहे बिंदास राहा, तो फॉर्म तुमचा झालेला आहे, पेंडिंगमध्ये आहे, अप्रुव्हल झाल्यावरती बरोबर कळेल तुम्हाला, मेसेजवरती कळवण्यात येईल. आलं लक्षात? तर आता कुठलंही टेन्शन घेऊ नका. आणि तुमच्या अकाउंटमध्ये 1500 रुपये 100% तुम्हाला मिळणार आहेत. आणि ही जी शासनाने योजना बनवलेली आहे ही तुमच्यासाठीच आहे आणि सर्वांना यामध्ये सामावून घेतलं जाणार आहे, भेदभाव केला जाणार नाही. आलं लक्षात? भेदभाव होणार नाही. त्यामुळे जे पण अफवा पसरवत आहे आणि हे जे अफवा पसरवत आहे यांना पण माझी रिक्वेस्ट आहे की असं काही सांगू नका कोणाला पण की आता ॲप नवीन अपडेट झालं, आता नव्याने फॉर्म भरावा लागणार, असं काही माहिती देऊ नका. कारण यूट्यूबवरती उठलं सुटलं तर याबद्दल अनेक चर्चा होत आहे, कोणी काय सांगत आहे तर कोणी काय सांगत आहे, काहीच याबद्दल सांगण्याची गरज नाही. संपूर्ण सिंपल आहे आणि ॲपमध्ये दिलेलं आहे. ओके, तर माझी सर्वांना एकच सूचना आहे माता बहिणी यांना की तुम्ही कुठलंही टेन्शन घेऊ नका. तुमचं फॉर्म जरी पेंडिंग असेल तर अजिबात घाबरू नका, तुमचा फॉर्म हा सक्सेसफुल होणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचा एकटाचाच पेंडिंग नाही, सर्वजणांचा पेंडिंग आहे, तो ऑटोमॅटिकली क्लिअर होऊन जाईल. आलं लक्षात? अजून एक महत्त्वाचा प्रश्न होता, बँक कोणचं लागेल, बँक हेच पाहिजे तेच पाहिजे असं देखील यूट्यूबवरती सांगितलं जात आहे. बघा, म्हणजे महिलांना घाबरवण्याचा प्रयत्न करत आहेत. ॲप कुठलंही चालेल, त्यामध्ये कोणतंही बंधन असा क्रायटेरिया दिला नाही की हेच बँक लागेल, अमुक अमुक बँक लागेल, अमुक अमुक बँक लागेल, असं कुठेही लिहिलेलं नाही. त्यामुळे हे टेन्शन घेऊ नका. जे तुमच्याजवळ अकाउंट आहे ते भरा, तिथे माहिती टाका, बरोबर ते होऊन जाईल आणि त्या अकाउंटमध्ये तुमचे पैसे येऊन जातील. असा क्रायटेरिया दिलाच नाही की या अकाउंटमध्ये पैसे येतील किंवा हेच अकाउंट चालेल. ओके, तर माझी लाडकी बहीण योजनेसाठी सर्व तुम्ही पात्र असणारच आहात. फक्त तुमचे documents हे जो क्रायटेरियानुसार दिला आहे ते documents असणे फार गरजेचे आहे. आलं लक्षात? त्यामुळे तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, बरोबर हे होऊन जाणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी अजून फॉर्म भरला नाही त्यांनी भरून टाका. महत्त्वाचं म्हणजे 31 ऑगस्टपर्यंत जवळपास 2 महिने मुदत आहे याची. त्यामुळे घाबरून जाऊ नका की यांनी फॉर्म भरला तर आता माझा फॉर्म बाकी आहे तर मी काय करू काय करू, काही करू नका, घाबरू नका. तुमचं संपूर्ण डॉक्युमेंट तुम्ही पहिले तुमच्याजवळ आणा, मग व्यवस्थितपणे फॉर्म भरून घ्या. आणि 2 महिन्यानंतर पण जर तुम्ही फॉर्म भरला ना तर तुमची जी पेमेंट आहे 1500 रुपये, म्हणजे 1 जुलैपासून ही योजना चालू आहे ना, तर पहिल्या महिन्याची पण आणि दुसऱ्या महिन्याची अशी एकूण टोटल पुढे पण तुम्ही 2 महिन्यानंतर फॉर्म भरला तर 2 महिन्याची पेमेंट तुम्हाला 3000 एका महिलेस मिळेल. म्हणजे जी मागची पेमेंट तुमची राहिलेली असेल मागच्या महिन्याची ती पण तुम्हाला मिळेल, जरी तुम्ही 2 महिना लेट पण फॉर्म भरला तर. ओके, तर सर्व तुमचे डाऊट क्लिअर झाले असतील. तर अजून काही याबद्दल नवीन खुलासा किंवा माहिती असेल तर पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. सर्वांनी या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करायचं आहे, जास्तीत जास्त लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. सर्व ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा, माहिती महत्त्वाची आहे तुमच्यासाठी होती. आणि चॅनलवर नवीन असल्यास आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.